लोकसभा निवडणुकांच्या तारखा कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाने जागांसाठी धरपकड करायला सुरुवात केली आहे. मात्र राज्यातील महायुती गटात कमालीचा असंतोष निर्माण झाला आहे. भाजपने केंद्रात चारशे जागा जिंकण्याचा विडा उचलल्यामुळे सोबत असणाऱ्या मित्रपक्षांची कोंडी झाली आहे. भाजपकडून मित्रपक्षांना आश्वासनांची बोळवण झाल्याने भाजपचे मिशन चारशे पार आणि मित्रपक्ष मात्र थंडगार पडताना दिसत आहेत. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. भाजपने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करायला सुरुवात केली आहे. त्यांच्या मित्रपक्षांकडून मात्र अद्याप एकाही उमेदवाराची घोषणा झाली नाही. भाजपसोबत एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष, बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष, रामदास आठवले यांचा रिपब्लिकन पक्ष, सदाभाऊ खोत यांची रयत क्रांती संघटना, विनायक मेटे यांचा शिवसंग्राम पक्ष, रवी राणा यांचा युवा स्वाभिमानी पक्ष, विनय कोरे यांचा जनसुराज्य शक्ती पक्ष आणि महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष असे मित्र पक्ष आहेत. यातील दोनच पक्षांना लोकसभेसाठी जागा मिळणार असल्याने बाकीच्या मित्रपक्षांना आश्वासनांचे गाजर दाखवण्यात आले आहे. सध्या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजप तेवीस, शिंदे गट शिवसेना तेरा, उद्धव ठाकरे गट शिवसेना पाच, राष्ट्रवादी अजित पवार गट चार, राष्ट्रवादी शरद पवार गट एक, काँग्रेस आणि एम I am एक असे पक्षीय बलाबल आहे. भाजपला राज्यात सर्वाधिक जागा जिंकायच्या असल्यामुळे मित्रपक्षांच्या जागा कमी करणे त्यांना आवश्यक वाटत आहे. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यातील फुटीर गट भाजपच्या खेम्यात दाखल झाल्याने नाईलाजाने फुटीर गटाला मिळेल त्या जागांवर समाधान मानावे लागणार आहे. मित्रपक्षांपैकी शिंदे शिवसेनेकडे सध्या तेरा खासदार आहेत. असे असले तरी भाजप शिंदेंना एवढ्या जागा देणार नाही. शिंदे गटातीलच काही जागांवर भाजपने हक्क सांगितला आहे. त्यामुळे शिंदे शिवसेनेची लोकसभेत वजाबाकी होणार आहे. इकडे अजित पवार यांच्याकडे चार खासदार आहेत. यापैकी बारामतीतून सुनेत्रा पवार यांचे नाव जवळपास निश्चित झाले आहे. उर्वरित किती जागा या गटाला मिळणार हे अजूनही नक्की नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जागा वाटपाबाबत सर्व काही अलबेल आहे असे सांगत असले तरी आतून भाजप निर्णयाविरोधात कमालीची नाराजी आहे. त्यामुळेच काही विद्यमान नाराज खासदार महाविकास आघाडीत येण्याच्या तयारीत आहेत.
दलित वोट बँक सोबत असावी म्हणून भाजपने रामदास आठवले यांना राज्यसभेतून खासदारकी देऊन मंत्री केले आहे. आठवले यांच्या रिपब्लिकन पक्षाचा एकही खासदार आणि आमदार नाही. आठवले गटाची लोकसभेत येण्याची दाट इच्छा आहे, मात्र भाजप त्यांना राज्यसभेतच ठेवू इच्छित आहे. आगामी लोकसभेसाठी आठवले यांनी जागा मिळण्याची इच्छा व्यक्त केली असली तरी भाजप हायकमांड कोणत्याही आश्वासनाशिवाय आठवलेंना जागा देणार नाही हे सत्य आहे. आमदार बच्चू कडू हे अपक्ष आमदार महाविकास आघाडीतून महायुतीत दाखल झाले आहेत. त्यांनीही आपल्याला एखादी जागा मिळावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. मात्र त्यांची इच्छा पूर्ण होणे शक्य नाही. त्यांना पुढील काळासाठी कोणतेही आश्वासन भाजपने दिले नाही, त्यामुळे त्यांची चांगलीच घुसमट झाली आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी नाव चर्चेत आले होते. मात्र त्यांनी स्वतःच इच्छुक नसल्याचे सांगून लोकसभेच्या आखाड्यातून काढता पाय घेतला आहे. इकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना महायुतीत स्थान मिळणार नसल्याचे उमगल्याने त्यांनी आता स्वतःच्या उमेदवारीसाठी शरद पवार यांच्याशी जवळीक साधली आहे. शिवसंग्राम पक्षाचे नेते विनायक मेटे यांचे निधन झाल्याने त्यांच्या जागेचा प्रश्न निकाली निघाला आहे. युवा स्वाभिमानी पक्षाचे रवी राणा यांच्या पत्नी नवनीत राणा यांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्यांचा जात प्रमाणपत्राबाबतचा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. न्यायालयात निकाल प्रलंबित राहिला तर त्यांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत हे सध्या राजकीय अज्ञातवासात असल्याने त्यांचे लोकसभेसाठी जागा मागण्याचे धाडसच होत नाही. त्यामुळे त्यांना जागा देण्याचा प्रश्न आपोआपच निकालात निघाला आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे पक्ष वगळता भाजप कोणत्याही मित्रपक्षाला लोकसभेसाठी जागा सोडणार नाही. उलट मित्रपक्षांना स्वतःचे पक्ष गुंडाळून ठेवून भाजपच्या विजयासाठी जीवाचे रान करावे लागणार आहे. भाजपने जरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेत मित्रपक्षांना जागा देण्याचे गाजर दाखवले असले तरी लोकसभेत भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्यावर त्यांना मित्रपक्षाची गरज भासणार नाही. हेच भाजपच्या महायुतीचे शाश्वत सत्य आहे. BPN ब्युरो रिपोर्टसाठी विजय यशपुत्त.